Solapur महानगरपालिकेने सोलापूर महानगरपालिकेच्या येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना जाहीर केली आहे. नवीन प्रभाग रचना जाहीर झालेली या प्रकारे: प्रभाग क्रमांक 13, एकूण लोकसंख्या आहे 37,320, अनुसूचित जाती 4746, अनुसूचित जमाती 615. त्यामध्ये एकतानगर, वालचंद कॉलेज, पोलीस हेडक्वार्टर, पाथरोड चौक, बापूजीनगर, अशोक चौक व परिसर. उत्तर पोटपाडी चौकापासून पूर्वेकडे रस्त्याने TP 1 final plot number 22 स्वातंत्र्य सैनिक गृहनिर्माण संस्थेच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत वाया WIT college, Markande तलाव, पोलीस मुख्यालय येथून पुढे दक्षिणेकडे प्लॉट नंबर ब 529 श्री कोकिळ यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने कर्णिकनगर TP final plot number 30 ब/1 अनिकेत रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व कर्णिकनगर TP final plot number 30 ब/1 अनिकेत रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे रस्त्याने एकतानगर प्लॉट नंबर ब 3 च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने हेरिटेज सेंच्युरीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे हेरिटेज सेंच्युरीच्या व लोटस अपार्टमेंटच्या पश्चिम हद्दीने लोटस अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे गीतानगर TP final plot number 34 Shri गोली यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने मौलाना आझाद चौकापर्यंत वाया साईबाबा चौक. दक्षिण मौलाना आझाद चौकापासून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने संत तुकाराम चौकापर्यंत, तेथून दक्षिणेकडे 70 फूट रिंग रोडने उत्तर सदर बाजार घर नंबर 51 6/3 पवार कॉम्प्लेक्स यांच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने दक्षिण सदर बाजार येथील जांबमुनी चौकातील जांबमुनी भवनच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम दक्षिण सदर बाजार येथील जांबमुनी चौकातील जांबमुनी भवनच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मुख्य रस्त्याने उत्तरेकडे फोटपाडी चौकापर्यंत वाया सिद्धार्थ चौक हा परिसर येतो.